काय बया, सगळ्या दुधाचं वाटू वाटू ग बया हिनं केलं. कसली सून मिळाली बेकार बोड्याची कुणा आष्टा. कुठं हिचं ध्यान असते काय ग? काय करतीस नेमकी?
काय नाही, गेली ती परत ठेवायला म्हणून सांडलं हो.
परात ठेवाय गेलती का नेमकं? तुला सांगायचं मुद्दाम तुला नुकसान करायचं असतंय.
मुद्दाम नसतं करत कोण.
माझा लोक तिकडं राब राब राब, तू नवरा राब राब राब, तू मी राब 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 तीन, तुला असं दूध वताय ठेवले वे.
आता ते होतं गेलं, त्याला काय करू, मनाने गेलं ते. काय मी घातला वाय गॅस फुल करून.
बाया माणसाने लक्ष ठेवायचं असतं.
जरा बाहेर गेलती.
बाहेर कशाला गेलतीस?
ते प्लेट भांडे पडले ते एवढे मोठे घासायला, ते गोळा करून ठेवायला गेलती बाहेर.
अगो बया, दूध आत ठेवून तापत कोण भांडे घासाय जाईल का? कुठनं कुठनं कुणी तुला असलं शिकवलं?
आता कमी घास होत. कोण शिकवायची काय गरज आहे?
हा.
काम करायला लागते ती होता इकडली तिकडं.
कसं करायचं ग बाया? इदुसक करायचं काय तुझं नावच असते का? तुला करूच वाटतं का इदुसक? सांग, मुद्दाम करते का?
तुम्हाला काय म्हणायचं का मुद्दामच केलंय म्हणून?
मग ती दूध उतू गेलं कसं?
मग जाते की आता तुमच्याकडे गेल्यास कसं होईल? जाऊ द्या तुमच्याकडे.
मी जाते का गॅसवर? गॅस जवळ जाते का मी तिथंच थांबती दूध असलं की?
मग बघते. बघते ना मी बी काय करतात ते, आता सांडू द्या तिकडे.
तू काय भांडे उठली का माझ्या संग?
अन मग काय तर नाही म्हणते तरी तुम्ही वरच भांडता बिनकामा.
सहज सहज हसत हसत उत्तर देती सासूला.
आता काय करू सासूबाईचं? अगोदर भेटली मला सासूबाई.
अगोदर मीच काय गो बाया, मी अगोदर कशाने झाली ग? हा, सांडलंस तू दूध आणि माझ्या मलाच अगोदर म्हण.
देवा लावा थोड्या थोड्याला भांडायला.
खरेची दुनिया ग बया.
काय देवाचं पाप केलं.
बघ देवा देवा, बघ बाबा, कसं काय करायचं सांग. खरेची दुनिया काय आहे का? हम्म, काय बया, कसली आगाव सून भेटली. दूध सांडती ती सांडती, वरनं उत्तर देती. तुझ्या मम्मीने काय शिकवलं का नाही ग?
नाही शिकवलं मला काय.
हा.
दुधा सांड म्हणली ती.
आता तू तुझी आई म्हणली तू दूध दूध सांड.
हो, मला शिकवलं.
आई अशी कधी सांगती का ग? तिचं नाव उगं खोटं खोटं घेऊ नको. तूच तुझ्याच अंगातलंय पाणी.
तुम्ही कशाला माझ्या आईचं नाव घेताय मग? तुम्हाला कोणी सांगितलं माझ्या आईचं नाव घ्यायचं? मला भांडायचं ना काय भांडायचं तर.
हम्म हम्म असं नसतं, सासूला असं उलट बोलू नये.
हा. मग मग आता सासूबाईंना असं माईचं नाव घेऊ नये. मी पण कोणाची तरी लेक आहे, तुम्हाला पण लेक आहे. असं कसं बोलता तुम्ही?
हम्म हम्म आणि काय म्हणलीस? अगोदर भेटली सासू.
मग काय म्हणायचं?
आता मी काय अगोदरपणा केला? हा, तुझ्या मागं काही काठी घेऊन लागली का?
हेच की, नाही म्हणलं तरी थोडं थोड्याला भांडायचं म्हणताय मला तुम्ही.
तुला काय वर्ण जेवण दिलं का? काय नेमकं केलं ते तर सांग तू मला. का कुठलं जेवण पेटीत दडवून ठेवलं? ठेवलं का सांग. आम्हाला आमची सासूबाई पेटीत दडवून ठेवत होती माहितीये का आम्हाला?
अहो, सारखं म्हणताय मी मला सारखं म्हणताय. सुखाने काय राहू द्या का घरामध्ये?
हा, सुखानं राहून दिलं नाही.
हो. मग
अगो बया, खऱ्याची दुनिया काय नाही ग बया, कसं कसं करायचं?
नुसते बाहेरचे लोक आले की तोंड चोपडापणा करायचा आणि मला भांडू भांडू भुसकट पाडायचं.
काय गो, तुझ्या संग भांडू भांडू कशाचं बुसकट पाडलं सांगते तर.
असंच असतं का सासा, किती पण जीव लावा.
हम्म.
सासवांची बदनामीच करते त्या बाया सुना. अवघड आहे गो बया, लेकीसारखं जपलं आणि हे असं असतंय वय.
काय तरी लिकी सारखं मी पण किती आई सारखं जपते. आई तर ताट देते, कपडे धुती, जेवायला बनवती पाहिजे ते सगळं. मग एवढा लाड करते, वरण भांडते ते भांडते वरण मला.
अगं तू लाड करते ना आता, तर मला अगोदर म्हणली की ग. अगोदरचा अर्थ कळतो का?
अहो ते चुकून गेला सासूबाई.
कसं काय मग गेलं? मोठ्या माणसांना असं बोलतात का?
आता काय होतंय त्याला, एखादा शब्द चुकून गेला म्हणजे.
काय होतंय आणि वर?
मग काय आता तुम्हाला दूध म्हणलं मुद्दाम सांडलंय तरी तुम्ही मुद्दाम नाही सांडलं म्हणतात, मुद्दामच सांडलं म्हणतात. माणूस म्हणतोय नाही सांडलं तर.
नेमकं काय म्हणतात? दुसरं सांडलं म्हणतात.
आता तू मुद्दामच सांडलं, मुद्दामच सांडलं, तुला काय दूध सांडाय ठेवलं का?
अगं अशी हसरी खेळती सासू मिळाय तुझं भाग्य पाहिजे.
आणि आम्ही भांड, आम्ही काम करतो आणि मी काय काम करत नाही का? मला काय तुम्ही ऐकत ताट देताय काय घरामध्ये? हा,
अगो बया, माझा पाय मोडला ग बाय. काय ग बाय करावं आता? काय नाही, आता आलेल्या तुझं नाव लेकाला सांगते बघ. माझा पाय मोडायसाठी कसलं ग वरण पाडलंस?
अहो मी कुठं काय केलं? ती वाऱ्याने छडी पडली. अहो मी नाही काय केलं.
अगं आता तू ढकलून दिलंस.
बाय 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 सासूबाई, तुम्ही लय कुडांडे.
असं असतं. कसं होतंय, सांडलं, शिक्षा भेटली.
ते तुम्ही कुडांड्यामध्ये बांधताय म्हणून ते पडलं बाय वाऱ्याने. मी कशाला पाडू, आहे का नाही?